सध्या सोशल मीडियाचा नाद अनेकांना लागलेला आहे. मग या सोशल मीडियामुळं, सोशल मीडियावर व्हिडिओ टाकण्यामुळं कोण कुठं कधी काय करेल हे सुद्धा सांगता येत नाही. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात बघता बघता व्हायरल झाला आणि त्यांनी ज्या पद्धतीनं भर रस्त्यामध्ये सिग्नलवर दोघा जणांनी डान्स केला त्यामुळं काही काळ त्या ठिकाणी ट्रॅफिकसुद्धा जाम झाली, म्हणून त्या दोघा जणांवर गुन्हा देखील दाखल झाला. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना नेमकी कुठं घडली आहे, काय घडली आहे हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता सोशल मीडियावर डान्स करताना एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक व्यक्ती हे डफली वाजवताना दिसतोय, तर एक महिला त्यावरती डान्स करते. भर रस्त्यामध्ये, चौकामध्ये, सिग्नलमध्ये सिग्नलवर डान्स करत असल्यामुळं काही काळ त्या ठिकाणी ट्रॅफिकसुद्धा जाम झाली होती. मग त्या ठिकाणी पोलिसांचं लक्ष नव्हतं का, पोलिसांनी त्यांना रोखलं का नाही, असे वेगवेगळे प्रश्न निर्माण झाल्यानंतर त्या दोघा जणांच्या विरोधात त्या ठिकाणी गुन्हा देखील दाखल झालेला आहे. पण मात्र हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय त्या ज्या डान्स करणाऱ्या कलाकार आहेत त्यांनी त्यावर त्यांचं मनोदे मनोगत देखील व्यक्त केलंय. त्या नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
माझं प्रोफेशन, मी लावणी सम्राज्ञी आहे महाराष्ट्राची आणि लोककलावंत आहे, लोक उपासक आहे. नवनवीन प्रोग्राम्स करत असते, पुऱ्या भारतभर माझं भ्रमण असतं. तर माझा एक व्हिडिओ मोठ्या संख्येने व्हायरल होतोय, तो म्हणजे सिग्नलवरचा. तर मला असं वाटते मी पण ते चुकीचंच आहे, तो प्रकारच चुकीचा आहे, त्याबद्दल मी क्षमस्व आहे, मी माफी मागते सगळ्या लोकांशी, सगळ्या अधिकाऱ्यांशी. तर देवीदास दादा जे आहेत ते मला म्हणाले की माझे व्ह्यूज वाढतील म्हणून तुम्ही माझ्यासोबत व्हिडिओ काढा. तर मी त्यांना हो म्हटलं. मग त्याच्यानंतर आम्ही व्हिडिओ काढला तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं, मला वाटलं त्यांनी परमिशन घेतली असेल आणि त्यांचे व्हिडिओ असतात सिग्नलला, तर मला वाटलं की त्यांची परमिशन घेतली असेल म्हणून मी तो व्हिडिओ काढण्याचं धाडस केलं. आणि करेपर्यंत माझंही मत नव्हतं, मला मला करायचंच नव्हता, पण तरीही तो होऊन गेला. तर मला असं वाटते की चुकीचा प्रकार आहे, तर मी माफी मागते सगळ्यांशी. हा प्रकार याच्यानंतर होणार नाही आणि कधीच मी असला प्रकार यानंतर कधी करणार नाही.
तर मला माफ करण्यात यावे. आणि लोककलावंत म्हणून आम्ही चांगले चांगले जेव्हा कार्यक्रम करत असतो तेव्हा तेव्हा कोणी आमच्या कलेची कोणी दखल घेत नाही, पण चुकीच्या पद्धतीने चुकीच्या गोष्टी ह्या व्हायरल होत असतात. मी साध्या पद्धतीने साध्या मनाने व्हिडिओ काढण्यास गेली, पण त्याचं चुकीचं काहीतरी वेगळंच होऊन बसलं. तर मला काहीच नाही, फक्त माफी मागायची आहे सगळ्यांची. तर यानंतर असं काही घडणार नाही.
ऐकलं त्यांनी काय सांगितलं? त्यांना वाटलं की ज्या व्यक्तींनी त्यांना त्या ठिकाणी बोलवलेलं होतं त्याने त्या ठिकाणची परमिशन घेतलेली असेल, कारण की या अगोदरसुद्धा त्यांनी रोडवर अशा पद्धतीनं कलाकारी सादर केलेली आहे. पण मात्र त्यांच्याकडून झालेली ही खूप मोठी चूक आहे, यानंतर ते असं करणार नाहीत असं स्वतः त्यांनी स्पष्टीकरणसुद्धा दिलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता त्यावर बऱ्याच जणांनी टीका देखील केली होती. आता सोशल मीडियाचा नाद अनेकांना लागलेला आहे, त्यामुळं सोशल मीडियावर व्हिडिओ टाकण्यासाठी, फोटो टाकण्यासाठी लोक कशा पद्धतीनं काय काय करतायत हे सुद्धा तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता ज्या पद्धतीनं हा संपूर्ण प्रकार घडला आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.